तर मध्यंतरी तुम्ही आळेफाट्याला उपोषण केलं, जे विषय मांडले त्यातले बहुतांशी विषय अद्याप मार्गी लागलेच नाही. तुमचं उपोषण सक्सेस झालं का? तुम्ही बेनकेंच्या घरी जाऊन आंदोलन करणार होते, त्याचं पुढे काय झालं?
बघा साहेब, आमदार साहेब थट्टा करतायत आता सर्वसामान्य जनतेची. ते म्हटले या तुम्हाला जेवायला घालतो, झोपायला हातून टाकतो, काही बोलतात.
काय चुकीचं बोललं?
जेवायचं झोपण्यासाठी आम्ही जातो.
नाही, झोपण्याचं बोलले ते असं माझे संस्कार आहे, माझी संस्कृती आहे, तुम्ही आले मी तुमचं स्वागत करतो.
आणि माझं ते संस्कार, संस्कार हा लढण्याच्या मैदानामध्ये संस्कार हा चालत नाही. युद्धाच्या वेळी युद्धच व्हायला पाहिजे. जेवायला या श्रीखंड खान बासुंदी काही नाही चालत साहेब. अहो केवढा मोठा इतिहास आहे या भारतवर्षाला.
तुम्ही गेलात का नाही आंदोलन?
भारत कशाला जायचं? श्रीखंड पुरी खायला साहेब मला नाही आवडत ते, जेवायला नाही आवडत कोणाच्या दरवाजे जाऊन.
तुम्ही आतापर्यंत केलेल्या अनेक घोषणा,
माझे अनेक गोष्टीमध्ये एकच उत्तर आहे, तुम्ही का बदली नाही केली? त्या अधिकाऱ्यांची वाहवा केली हो, मला लाज वाटली अक्षरशः लाज. या मेलेल्या माणसांच्या बाबतीमधल्या ज्या अधिकाऱ्यावर आम्ही आक्षेप ठेवला त्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत तुम्ही एवढ्या मोठे ओढवे गायले, वाईट आहे. एकही वनमंत्री, एकही सरपंच, एकही फॉरेस्टच्या बाबतीतल्या बैठका आतापर्यंत 5 वर्षात झालेल्या नाही. आजही निषेध, कालही निषेध आणि आयुष्यभर निषेध.
तुम्ही कृती का करत नाही? तुम्ही अनेक वेळा अशा घोषणा करता,
जनता, मी कधी आयुष्यावर घोषणा केल्या, ज्या घोषणा केल्या त्या सगळ्या पूर्णत्वाला नेल्या.
काही पूर्ण केलं नाही ते सांगतो. दर महिन्याला मी विघ्नहर कारखान्यावर आंदोलन करणार, मोर्चा काढणार, बाजार समितीवर मी मोर्चा काढणार, यांचा कारभार चांगला नाही, जनतेपुढे मी सगळं उघड करणार असं तुम्ही म्हणाले होते. बिबट सफारीच्या संदर्भामध्ये, सॉरी, सातपुते साहेबांच्या बदली संदर्भात तुम्ही म्हणाले होते बेनके काय सकारात्मक नाही, आळशी आमदार आहे, त्यांच्या घरापुढे जाऊन मी आंदोलन करणारच. तीनही विषय मार्गी लागले नाही, पेंडिंग आहे, तुम्ही शब्द पाळत नाही.
सर, मी शब्द जनतेचे पाळतो, बोलण्याचे पालन करण्या माहित नाही. मी बोलताना मी बोलेल ना, काय मीडिया बोलताना बोलू शकतो माणूस, परंतु जनतेला जो शब्द दिला मी, जनतेला शब्द देणं वेगळं आणि मीडिया समोर बोलणं वेगळं. मीडियाचं कसं आहे मी तुम्हाला सांगतो, समजा आता वातावरण आहे आणि मी जर समजा एखादा शब्द बोललो त्याची खिल्ली उडवली गेली तर मी समजून जायचं का हे सिरियस नाहीये. कशाला आपण सिरियस घ्यायचं त्यांना? ते जनतेच्या प्रती आम्ही त्यांना काय करतो, गाईडलाईन देतो, एक दिशा देतो. शेवटी साहेब अतुल शेटपेक्षा मी सिनियर आमदार आहे की नाही तुम्ही मला सांगावं सर्वांनी. काय मी काय उन्हाळे पावसाळे काय पाहिलं असेल ना जास्त त्यांच्यापेक्षा, वयाने, अनुभवाने, कामाने सुद्धा. पण त्यांनी ते सिरियस घ्यायला पाहिजे होतं ना. कदाचित मला असं वाटतं त्यांना सांगणारे जे कानाबाई सांगणार आहेत ना, ते मला असं वाटतं त्यांची दिशा बरकडवलं असं मला वाटतं. कारण का तर जेवायला या, झोपायला या साहेब ही पद्धत नाही. माणसं मेली आपली, ज्या अधिकारात तुम्ही लागून चांगलपणा करता. मी आत्ताच बोललो, एक मिनिटापूर्वी स्टेटमेंट दिली, हे योग्य नाही साहेब. आपल्या तालुक्याला आपण एकजूट म्हणून आपण लढलं पाहिजे, एकजूट. मी एकजुटीचे प्रयत्न करणारा माणूस आहे साहेब, मी तफावत करणार नाही. आजपर्यंत माझा रेकॉर्ड आहे कुठल्याही गावात तुम्ही विचारा, हे माझे दोन सिनियर लीडर आहे ते, तुमच्या ओतूरमध्ये येऊन मी काय गडतड केले का हो?
तुमच्या विश्वासराव गावामध्ये साहेब गटतट करणं, पक्षवाईज बघणं, एखाद्याला तुझ्याकडे बघून घेतो म्हणणं किंवा चांगलं वाईट करणं, साहेब ही माझी पद्धत नाही. खुन्नस वागणं आमची पद्धती एकजूट. हा शिवरायांचा तालुका आहे. बघा, मी ज्या वेळेला आमदार झालो ना साहेब, शॉर्टमध्ये एकच सांगतो तुम्हाला, मी तुम्हाला त्याच्यामध्ये कमेंट का करतो, मी आल्यानंतर हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाची प्रमुख जुन्नर शहराची माणसं बोलवली, हे साक्षी साहेबांची घडलेली, एकही दंगल त्याच्यानंतर झालेली नाही. नाहीतर आधी काय शक्य होतं रेकॉर्ड महाराष्ट्र शासनाच्या गृह खात्यावर जो हा लाल रेड रेड सिग्नल होता, HM म्हणजे हिंदू मुस्लिम करणारं पहिलं जिल्ह्यातलं, पुणे जिल्ह्यातलं कुठलं शहर तर जुन्नर. खोडलं ना. बघा, मला राजकारणामध्ये फार काही कळत नसेल, पण मला मात्र समाजकारण, एकता, बंधुत्व, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणं, काम करणं, विकास करणं. आज मी ते आलो अष्टमीला, मला ही सगळी लोक भरपूर म्हणले, दादा काय रस्ते झाले हो त्यावेळेला, भाविक एवढे वाढले, आम्हाला काय पाहिजे साहेब, आम्हाला हवंय काय? आता बघा, या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही काम करत असताना आज पर्यटनाचा टक्का वाढला. माझी चेष्टा केली, पर्यटन झालं पर्यटन झालं म्हणलं की काय झालं, म्हणजे पर्यटन त्यांना कळलं नाही आणि पर्यटन आजही कळलं नाही. पर्यटनाला 0 रुपयाची. मला म्हटले 2018-19 तुम्ही पर्यटनचा GR काढला, काढला नाही, हिमतीने काढला. अहो हिंमत लागते बघा ना तुम्ही, नाही तर करून दाखवा एखादं नवीन तुम्ही काम मला. आमच्या कामाची चेष्टा करण्यापेक्षा तुम्ही एखादं नवीन काम सांगा ना तुमचं. बरं, चेष्टा करून तुम्हाला आनंद मिळतो, करा चेष्टा. मला काय चेष्टा करते माझी, मला सांगा. मग 5 वर्षामध्ये तुम्ही आज काय म्हणता? मी त्या दिवशी जिल्हाधिकाऱ्याशी बोललो, म्हटलं काय हो काय आराखडा? अहो म्हटले काय नुसतं पोरकळपणा आहे, आणि कसला काय आराखडा, कसले कुठले डोकं जुळत नाही. याचा अर्थ काय होतो?
कुठल्या विषयावर?
DPR कुठे? 5 वर्ष निघून गेली, तेवढं तर करा कमीत कमी. 1 रुपया नाही पर्यटनला, तेवढं तर करा कमीत कमी.